नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 05.02.2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण GR याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 05.02.2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण GR कोणते ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 05.02.2025 रोजी निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण GR. जाणून घ्या संपूर्ण सविस्तर अशी update. Important GR issued on 05.02.2025 in the case of state employees. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 5 फेब्रुवारी म्हणजे कालच्या घडीला 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला आहे अधिकारी किंवा कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरण. महिला व बालविकास विभागांमार्फत निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांचे वेतन हे अदा करण्यासाठी निधीचे वितरण करण्यात आलेले आहे. हे झालं पहिलं. बघा, माहे जानेवारीचे वेतन अदा करण्यासाठी एकूण 36 कोटी 36 कोटी रुपये इतका निधी वितरित व खर्च करण्यास सदर निर्णयानुसार मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. तसेच सदर निधी वितरित करताना अटी व शर्तीचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. दुसरा आहे संचित व अभिवचन रजा नियम. कारागृह अधिनियम याद्वारे प्रदान करण्यात आलेल्या या अधिकारांचा वापर करून व त्या बाबतीत त्या समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र कारागृहे नियम 1959चे अतिक्रमण करून मुंबई सचित रजा व अभिवचन रजा नियम 2024 करण्यात आले आहेत. त्यानंतर तिसरा आहे पदोन्नती. गृह विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार राज्य उत्पादन शुल्क विभाग कार्यालयातील अधीक्षक गट क संवर्गातून सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गात सन 2023-24च्या या नियमित निवड सूचीतून पदोन्नती देण्यास मंजुरी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा, वरील नमूद जे तीनही शासन निर्णय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, तुम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूणच हा जो GR आहे तो GR काय आहे.
पहिलं GR तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे, तुम्ही पाहू शकता. दुसरं जे आहे, महाराष्ट्र कारागृहे संचित रजा व अभिवचन रजा नियम 2024च्या या अंमलबजावणीत. आणि त्यानंतर तिसरं जे GR आहे तेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. राज्य उत्पादन शुल्क विभागातील कार्यालय अधीक्षक गट क संवर्गातून सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गात सन 2023-24च्या या नियमित निवड सूचीतून पदोन्नती देण्याबाबत. बघा, सविस्तर GR देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला आहे एकूणच एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचं वेतन अदा करण्यासंबंधी. बघा, प्रस्तावना काय आहे. दिनांक 5 फेब्रुवारी 2025 आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहाराअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे माहे जानेवारी 2024चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 8 प्रमाणे एकूण 36 कोटी इतका निधी या ठिकाणी वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. लेखाशीर्ष व बाब आहे. अर्थसंकल्पित तरतूद आहे 2024-25चा पुरवणी मागणीद्वारे उपलब्ध तरतूद आहे. एकूण तरतूद आणि यापूर्वी वितरित तरतूद आणि प्रस्तावित वितरण रुपये लाखात आहे. 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम. त्यानंतर अर्थसंकल्पित तुम्ही देखील या ठिकाणी जी सर्व रक्कम आहे ती रुपये लाखात आहे, पाहू शकता. सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई हे या ठिकाणी राहतील. त्यांच्याकडे हा जो निधी आहे तो सुपूर्द करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या या मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष व वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन याचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 19 का 1472 दिनांक 16/1/2025 व वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 26 व्यय 6 दिनांक 4/2/2025 अनन्वये प्राप्त झालेल्या या मान्यतेनुसार निर्गमित या ठिकाणी करण्यात येत आहे. 14 आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती या ठिकाणी उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक असा आहे हा जो आदेश आहे, हा जो शासन निर्णय आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून या ठिकाणी काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्र. V. Kulkarni, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर दुसरं जे GR आहे तेही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र कारागृहे व संचित रजा व अभिवचन रजा नियम 2024च्या अंमलबजावणीबाबत दिनांक आहे. ही देखील GR आहे ती कालचीच आहे, म्हणजे 5 फेब्रुवारी 2025ची आहे. बघा परिपत्रक काय सांगतोय. कारागृह अधिनियम 1894 1894चा 9च्या कलम 59च्या ख 5 व 28 याद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा आणि या बाबतीत त्यास समर्थ करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून आणि महाराष्ट्र कारागृह मुंबई संचित रजा व अभिवचन रजा नियम 1959चे अतिक्रमण करून संदर्भाधीन अधिसूचनेन्वये महाराष्ट्र कारागृहे संचित रजा व अभिवचन रजा नियम 2024 करण्यात आले आहेत. सदर नियम अधिसूचनेतील प्रकरण 1 प्रारंभिकमधील नियम 1(2 नुसार महाराष्ट्र राजपत्रात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून म्हणजेच दिनांक 2/12/2024 रोजीपासून अंमलात या ठिकाणी आले आहेत. सदरचे नियम करताना यापूर्वीच्या नियमाचे अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे दिनांक 2/12/2024 रोजी प्रलंबित असणाऱ्या संचित रजा व अभिवचन रजेसंदर्भातील प्रकरणांना महाराष्ट्र कारागृहे संचित व अभिवचन रजा नियम 2024 या ठिकाणी लागू राहील. सबब संचित रजा व अभिवचन रजेसंदर्भातील प्रलंबित प्रकरणाबाबत उक्त संदर्भातील अधिसूचनेच्या अनुषंगाने आवश्यक ती कार्यवाही या ठिकाणी करण्यात यावी. आणि सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आलेलं आहे. शासन परिपत्रक हे डिजिटल स्वाक्षरीने या ठिकाणी साक्षांकित करून काढण्यात येत आहे. सुग्रीव धपाटे, सहसचिव, गृह विभाग. त्यानंतर पुढचा GR आहे 3 नंबरचा. राज्य उत्पादन शुल्क विभागातील कार्यालय अधीक्षक गट क संवर्गातून सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गात सन 2023-24च्या या नियमित निवड सूचीतून पदोन्नती देण्याबाबत. बघा काय आहे राज्य शासनाचा आदेश. राज्य उत्पादन शुल्क विभागातील कार्यालय अधीक्षक गट क संवर्गातून सहाय्यक आयुक्त गट ब संवर्गात पदोन्नती देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या सन 2023-24च्या या नियमित निवड सूचीमधील खालील कर्मचाऱ्यांना सहाय्यक आयुक्त गट ब या संवर्गात पदोन्नती देण्यात येत असून सदर पदोन्नतीनंतर त्याची त्यांच्या नावासमोर स्तंभ 4 येथे दर्शवण्यात आलेल्या ठिकाणी पदस्थापना करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांचे नाव, प्रवर्ग आणि पदोन्नतीनंतर देण्यात येणारी पदस्थापना दिलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हा जो शासन निर्णय आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. रवींद्र ओटे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजेच एकूणच राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 05.02.2025 म्हणजे कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण असे GR कोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.